आत्मचरित्र प्रकाशित होणार होतं. वय वर्ष होतं एकोणऐंशी, पण ते नियतीला मान्य नव्हतं. अगदी नाव देखील ठरलं होतं ऐरणीच्या देवा, पण त्याआधीच jagdish Khebudkar निघून गेले. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन हा नेहमी सकस होता, सकारात्मक होता, होकारात्मक होता. प्रवाह जसा असेल तसे ते चालत राहिले, अखंड प्रवास करत राहिले. वेदविद्येपासून ऋषीमुनीने सर्वांना आदेश दिलाय, चलयती चलयती चलयती, म्हणजे चालत राहा, चालत राहा. खेबुडकर देखील चालत राहिले, अखेरपर्यंत लिहित राहिले. म्हणजे वय वर्ष एकोणऐंशी होतं आणि त्याही वयामध्ये पाच ते सहा चित्रपट हातामध्ये होते. पण ते तीन मे दोन हजार अकरा या दिवसापर्यंत, त्या दिवशी ते या जगातून निघून गेले. ही अनंत प्रतिभा अनंतामध्ये विलीन झाली. त्यांच्या स्मृतींना आपण सर्वांनी या ठिकाणी विनम्र अभिवादन करूया. आणि मी मगाशीच म्हटलं होतं की जो शेवटचा टप्पा असेल, शेवटचं गाणं ते अजय अतुल यांच्या संगीतातलं असेल आणि तेच हे उलाढाल चित्रपटातलं गाणं. योगायोग म्हणजे आज संकष्टी आहे. आपण या कार्यक्रमामध्ये मगाशी अष्टविनायका तुझा महिमा कसा हे गाणं म्हटलं आणि जाता जाता तुम्हा सर्वांसाठी हे लोकप्रिय गाणं.
हे देवा तुझ्या दारी आलो, गुणगान गाया, तुझ्या इना मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक, उद्धार करा, हा बाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या ऐन मानसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंदराची माया.
मोरया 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 मोरया.
ओंकाराच रूप तुझ चराचरामंदी, झाड वेली पाना संग तू सुगंधी.
भगताचा पाठीराखा गरिबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली. देवा गिरी हाक उद्धार कराया, आबाळाची छाया तुझी समिंदराची माया. मोरया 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 मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया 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 मोरया.
मोरया मोरया मी बाळ तान्हे, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी.
गणपती बाप्पा.
सर्व रसिकांचे पुन्हा एकदा मनापासून आभार. धन्यवाद.